उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिकच्या मोदी मैदानाला मोदी मैदान नाही म्हणता साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणा, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मनपा आयुक्त यांनी निवेदन केलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या नाशिक शहराला ऐतिहासिक, धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचा वारसा लाभलेला आहे. अनेक संत महात्मा तसे अनेक महापुरुष देखील वास्तव्यास येथे राहून गेलेत आणि हे महत्वाचे म्हणजे अनेक तीर्थक्षेत्रांपैकी एक असं नाशिक क्षेत्र आहे आणि याचं अधिक महत्व आहे. दर बारा वर्षांनी पवित्र कुंभमेळा देखील आपल्या नाशिक शहरात भरत असतो आणि या निमित्ताने पंचवटीतील तपोवन येथे मोकळ्या मैदानावर अनेक साधू महंत, मोठमोठ्या आखाड्यांचे संत महात्मा येथे वास्तव्यात असतात. पुरातन काळापासून ही परंपरा चालू आहे, त्यामुळे संबंधित मैदानाची खरी ओळख ही साधू महंतांच्या नावानुसार व्हावी. अनेक नागरिकांची ही अपेक्षा होती. तसेच इतर वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या सभा देखील होत असतात, त्यामुळे संबंधित मैदानाला कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यक्तींची नावं न देता कुंभमेळ्याच्या अनुषंगाने तपोवन येथे मोकळ्या मैदानाला साधुग्राम मैदान म्हणून कायमस्वरूपी नामकरण करावे. तसेच या नावाचा मोठा फलक देखील लावण्यात यावा, जे करून सर्व पर्यटक व यात्रेकरूंना समजेल की या ठिकाणापासून कुंभमेळ्याला दरवर्षी सुरुवात होते. आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिक महापालिका आयुक्त सौ मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले. तसेच लवकरात लवकर निवेदनाची दखल घेऊन तपोवन येथील मोकळ्या मैदानाला साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून घोषित करून मोठा नामफलक लावण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी किरण पानकर, विलास धात्रक, चेतन जगताप, ललित ठेंगे, सुनील ओसवाल, लवेश ठेंगे, दीपक कुलकर्णी, निखिल गायकवाड, रोहन जगताप, शुभम सांगळे, राहुल काळे, किशोर फसाळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पाहिलं गेलं तर नाशिकची ओळख ही खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं भारतातल्या अनेक तीर्थक्षेत्रांपैकी नाशिकची ओळख ही अधिक तीर्थक्षेत्राच्या हिशोबाने अधिक अधिकचं महत्त्व आहे आणि त्यातलं त्यात सगळ्यात जास्त महत्त्व हे पंचवटीतलं आहे. आणि पंचवटीत अनेक पर्यटक यात्रेकरू येत असतात, परंतु अनेक वर्षापासून जे चालत आली पुरातन परंपरा आपली कुंभमेळ्याची, जो वास्तव्याचा साधू महंत दिगंबर आखाड्याचे किंवा मोठमोठ्या आखाड्यांचे महंत हे तपोवनातील मोकळ्या जागेवर वास्तव्यात असतात. त्यामुळे तेथील कुठेतरी साधूंच्या नावाने उल्लेख झाला पाहिजे त्या मैदानाचा. तर तिथे अनेक राजकीय पक्षांच्या तथा म्हणजे तसं पाहिलं गेलं आपण तर दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या तीन वेळा सभा रद्द झाल्या, पावसाच्या काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव, तरी देखील त्या अनुषंगाने या मोकळ्या मैदानाला मोदी मैदान म्हणून संबोधलं जातं. तर ही कुठेतरी एक नाशिकच्या हिशोबाने, साधुग्रामांच्या हिशोबाने एक चुकीची भावना लोकांमध्ये पेरल्या जाते. तर आमचं एकच इच्छा आहे का याला साधुग्राम म्हणून एक नाव ओळख कुंभमेळा मैदान म्हणून ही घराघरात पोहोचली पाहिजे. आणि गुगल गुगलवाल्यांना एक विनंती आहे, त्यांनी सुद्धा याचा उल्लेख साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून करावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तुमचं नाव सांगा.
किरण विनायक पानकर, शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.